निलंगा तालुक्यातील औराद शहाजानी परिसरातून वाहणाऱ्या तेरणा नदी पात्रातून पाण्यातून अवैध कडे बोटीच्या साहाय्याने बेसुमारपणे मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा केला जातोय. मंगळवारी सायंकाळी निलंगा तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांनी त्यांच्या महसूल पथकानं बोटी ताब्यात घेऊन रात्री उशिरापर्यंत नष्ट करून औराद पोलीस ठाण्यात अज्ञात 5 ते 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. औराद शहाजानी परिसरातील औराद तगरखेडा सावरी माने जळगाव हालसी नदीवाडी आदी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात तेरणा नदी पात्रात पाणी थांबवलं. या पाण्यातून लोखंडी कडे बोटीच्या साहाय्याने मोठ्या प्रमाणात वाळू उपसा करून बाजारात चढ्या दराने विक्री या भागातील वाळू माफिया करतायत. विशेष म्हणजे हे सर्व वाळू माफिया शेजारील कर्नाटक राज्यातील यांचं प्रमाण जास्त असून ते महाराष्ट्रात येऊन अशा पद्धतीने वाळू उपसा करतायत. मंगळवारी निलंगा तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, औराद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल दुरपुडे, मंडळ अधिकारी RV Deshmukh, मंडळ अधिकारी राजकुमार सोमवंशी, मंडळ अधिकारी भरत मुंडे, औराद तलाठी शुभम वाघमारे, तगरखेडा तलाठी परमेश्वर माने, बोरसुरी तलाठी ज्ञानोबा लहाने, शिऊर तलाठी विजय रुपनर, अंबुलगा तलाठी बाबूराव माने आदी महसूल प्रशासन कर्मचारी यांनी तेरणा नदी पात्रातून उतरून सदर कारवाई केली. याविषयी मंडळ अधिकारी भरत मुंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून औराद पोलीस ठाण्यात अज्ञात 5 ते 6 व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करतायत. रात्री उशिरापर्यंत महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन स्थानिक मच्छीमार यांच्या मदतीनं सदर लोखंडी कडी नदीपात्राबाहेर काढून वेल्डिंगच्या साहाय्याने कट करून नष्ट करून 66,000चा मुद्देमाल ठाण्यात जमा करण्यात आला. तेरणा मांजरा नदीपात्रात अनेक बोटींच्या साहाय्याने मोठ्या प्रमाणात वाळू उपसा केला जातोय, पण सर्वसामान्य नागरिकांना 6 ते 7 हजार रुपये प्रति ब्रासप्रमाणे वाळू विकत घ्यावी लागतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.